गावखेड्यांचं मिनी मंत्रालय, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आता लागल्या आहेत. त्यासाठी प्रत्येक आघाडी, प्रत्येक पक्षाकडून गाव भेट दौरे, चाचपणी सुरू आहे. मात्र कोणत्याही पक्षाची आणि आघाड्यांची भूमिका अजून तरी स्पष्ट झालेली नाही. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. तर दर्शको, गावखेड्यातून प्रत्येकाची इच्छा असते की आपण जिल्हा परिषद गटाचा सदस्य व्हावं, आपण पंचायत समितीचा सदस्य व्हावं. यासाठी अनेक जण इच्छुक आहेत. त्यासाठी प्रत्येक पक्षाकडून, प्रत्येक आघाडीकडून आणि प्रत्येक गटागटातून सध्या गाव भेट दौरे चालू आहेत. पंढरपूर तालुक्यात जर आपण विचार केला तर पंढरपूर तालुक्यामध्ये सगळ्यात मोठा गट असणारा परिचारक गट म्हणजेच भाजप, त्याचबरोबर भालके गट आणि त्यानंतर येतो आमदार अभिजित आबा पाटील गट आणि त्यानंतर आहे कल्याणराव काळे गट, आमदार राजू खरे गट. या सगळ्या गटांचा जर आपण विचार केला तर नुकत्याच नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगरपालिकेनं एक नवखा प्रयोग केला, तो म्हणजे पक्ष चिन्हावर निवडणूक लढवायची आणि तो निर्णय अंतिम ठरला गेला. असाच निर्णय जिल्हा परिषदेसाठी होणार का अशी चर्चा देखील सध्या सुरू आहे. प्रत्येक गावखेड्यातून विचारलं जातंय की ग्रामीण भागातून देणारा उमेदवार हा भाजपच्या कमळ चिन्हावर लढणार का, याची चर्चा मात्र अजून कोणताही नेता करताना दिसत नाही किंवा वरिष्ठ पातळीवरून तशा हालचाली अजून तरी झालेल्या दिसत नाही. त्यामुळे भाजपची अर्थातच परिचारक गटाकडून अजून तरी याबाबत ठोस भूमिका घेतली गेली नाही. त्यानंतर आमदार अभिजित आबा पाटील आणि भालके गट, ज्यांना पंढरपूर तालुक्यात विठ्ठल परिवार मानला जातो, मात्र नगरपालिका निवडणुकीत हे दोन्ही गट एकत्रित आले आणि काही भाजपच्या दबावाखातीर हे दोन्ही गट पुन्हा विखुरले गेले. त्यामुळे यंदाच्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी हे दोन्ही गट एकत्रित येणार का अशी देखील चर्चा सुरू आहे. काही सध्या तरी आपण परिस्थिती पाहिली तर भालके गट एकला चलोरेचा नारा देत सध्या गावभेट दौरा करतो. त्याचबरोबर आमदार अभिजित आबा पाटील हे देखील एकला चलोरेच्या नाऱ्यात स्वतः गावभेट दौऱ्यात मग्न आहेत. त्यामुळं त्याचबरोबर कल्याणराव काळे यांचा गट देखील भाळवणी गट असेल, वाखरी गट असेल, या गटातून हिंडताना आपण पाहतोय. त्याचबरोबर मोहोळचे आमदार राजू खरे हे परिचारक गटाशी संलग्न राहत त्यांची दौरे सुरू आहेत.
मात्र या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार केला तर जिल्हा परिषद निवडणुका लागून देखील आणि अजून तरी भाजपकडून अर्थात परिचारक गटाकडून आणि आमदार अभिजित पाटील आणि भालके गटाकडून कोणतीही ठोस भूमिका मात्र नाही. जनतेतून मात्र, गावखेड्यातील जनतेतून, शेतकऱ्यातून मात्र इच्छुकांची गर्दी वाढलेली आहे. आपण वाखरी गट पाहिला, भाळवणी गट पाहिला तर या भागातून इच्छुकांची मोठी गर्दी झालेली आहे.